Shree swami samarth. माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा तुमचे मनापासून स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत माहूरगड श्री रेणुका देवीची माहिती. चला तर बघूया. देवीच्या 3.5 शक्तिपीठापैकी एक मूळ जागृत पीठ म्हणजे माहूरची श्री रेणुका माता होय. माहूरगडाची रेणुका देवी ही महाराष्ट्रातील अनेक परिवाराची कुलदेवता आहे. 3.5 शक्तिपीठापैकी एक आहे माहूरगड. हे एक जागृत तीर्थ आहे, तीर्थक्षेत्र आहे. माहूरगडावर रेणुका तसेच दत्तात्रय आणि परशुराम यांची देखील देऊळ येथे आहेत. या देवीचे देऊळ यादव काळातील राजाने बांधले असे आख्यात आहे आणि दत्तात्रयांचा जन्म देखील याच माहूरगडावर झाला आहे. माता रेणुका एक कथा. माता रेणुका माताची एक कथा. या कथेनुसार रेणुका माताचे वध त्यांच्या मुलाने म्हणजे परशुरामाने आपल्या पितृ आदेशावरून केले. नंतर परशुरामाला आपल्या मातेची आठवण येऊ लागली. ते दुःखी झाला असून शोककुळा झाला होता. त्या क्षणी आकाशवाणी झाली, तुझी आई व तुला दर्शनास येईल, पण तू मागे वळून बघू नकोस. परंतु परशुरामाला आपल्या आईशी भेटण्याची ओढ लागली होती, त्यामुळे त्यांनी मागे वळून बघितले. त्यावेळी रेणुका मातेचे चेहराच जमिनीतून वर आलेला होता. परशुरामाला तेवढेच दिसले. त्यामुळे माहूरगडावर रेणुकाच्या या तांदळा रूपातील मुखाचीच पूजा केली जाते. या डोंगरावर परशुरामाला मातेचे दर्शन घडले. त्यामुळे या डोंगराला मातापूर म्हटले जाऊ लागले आणि शेजारीच आंध्र प्रदेशातील ऊर गाव असल्यामुळे माहूर आणि आता ते माहूर म्हणून ओळखले जाते. एका कथेनुसार माता पार्वतीने कुब्ज नगराच्या राजाला पोटी जन्म घेतला. तिचे नाव रेणू ठेवले. उपवर झाल्यावर त्याने लग्न शंकराचे अवतार मानले गेलेले ऋषी जमदग्नीशी करण्यात आले. ऋषी जमदग्नी हे फार तापट असे. ऋषीच्या आश्रमात फार शिष्य शिकवणी घेण्यासाठी राहत असे. ऋषीने आश्रमात कामधेनू नावाची गाय होती, जी सर्वांची इच्छा पूर्ण करण्याची. एकदा त्या नगरात राजासह जनासह कामधेनू बघितल्यानंतर ऋषीकडे तिची मागणी केली. ऋषीने नकार दिला. यावर संतापून त्याने ऋषीपुत्र परशुराम नसतात आश्रमावर हल्ला करून ऋषी जमदग्नी यांना ठार मारले. ऋषीपुत्र परशुराम तेथे आल्यानंतर घडलेले प्रकार कळाला. त्या क्षणी त्याने सर्व क्षत्रियांना संपविण्याची प्रतिज्ञा घेतली आणि आईवडिलांचे अंतिम संस्कार केल्या. जमिनीवर करायचे निश्चित करून वडिलांचे प्रेत घेऊन आईसह भटकंती करत माहूर गडावर आले. तेथे पूर्वीपासून वास्तव्य असलेले दत्तात्रय यांनी त्यांना मदत केली आणि आई आणि वडिलांसाठी कोरी जागा शोधून दिली. त्यापूर्वी परशुरामाने आपल्या बांधाने तिथे मृतकुंड आणि सर्वकुंड निर्माण करून त्यात पाण्याने आंघोळ घालून आपल्या पित्याचे अंतिम संस्कार केले. त्याच पित्यासह त्यांची माता रेणुका देखील सती झाली. या माहूर गडावर माता रेणुकेचे कमलाकर असे देऊळ आहे. हे देऊळ यदव राजा देवगिरी यांनी 800 ते 900 पूर्वी बांधलेले असे म्हणतात. हे देऊळ वास्तुशास्त्रानुसार बांधण्यात आले आहे. देऊळ हे गाभारा आणि सभामंडपात विभागलेले आहेत. गाभाऱ्यातील कोणालाही प्रवेश देत नाही. गाभाऱ्याचे प्रवेशद्वार चांदीच्या पत्र्याचे आहे. देवीचा मुखवटा तब्बल 5 फूट उंच आहे आणि रुंदी 4 फूट इतकी आहे. जवळच तेलाचा आणि तुपाचा दिवा लावलेला आहे. देवीचा हा मुखवटा पूर्वाभिमुखी आहे. देवी आईने डोक्यावर चांदीचे टोप घातलेले आहे. सुवर्णभूषणे परिधान करून देवी पितांबरी नेसलेली आहे. भाळी मळवट भरलेले असून मुखात तांबूल घेऊन आहे. मुखावर सहस्त्र सूर्याचे तेज असलेली माता रेणुकाचे मोहक रूप डोळ्यातच साचवून ठेवल्यासारखे असते. मातेचे दर्शन घेण्यासाठी आपल्याला दक्षिणाभिमुखी चांदीने मढलेल्या दारातून प्रवेश करावा लागतो. रेणुका मातेची विविध पूजा, मंत्रोच्चार, साऱ्या गाभाऱ्यात एक चैतन्य आणि पवित्र वातावरण निर्माण होते. सभामंडपाच्या परिसरात महाकाली व महालक्ष्मी आणि तुळजाभवानीचे मूर्त्या आहेत. पहिल्या बाजूस परशुरामाचे देऊळ, दर्शनी भागास गणपतीचे देऊळ, विष्णू कविमठ, पांडव तीर्थ, औदुंबर झरा, जमदग्नी स्थान, अमृतकुंड, आत्मबोध तीर्थ, तीर्थ अमृत तीर्थ आणि रामतीर्थ इत्यादी तीर्थ आहेत. शारदीय नवरात्री हे माहूर गडावर शुचिर्भूत वातावरणात आणि श्रद्धेने साजरा करतात. 9 दिवस या गडावर भाविकांची गर्दी उसळून येते. नवरात्रीत घटस्थापना दिवसापासून ते दसरेपर्यंत रोजच पायस नैवेद्य म्हणजे दहीभात, पुरणपोळी दाखवतात. ललित पंचमीला नवीन वस्त्र आणि अलंकार दिले जातात. महापूजा आणि महाआरती केल्यावर भाविकांना प्रसाद देतात.
जागरण गोंधळ करून रेणुकाईचा उदो उदो केला जातो. माहूर गडावर कोजागिरी पौर्णिमा व दिवाळी, शाकंभरी नवरात्री, पंचषष्ठी, मकर संक्रांती, होळी इत्यादी सर्व सण साजरे केले जातात. येथे मातृतीर्थ वनदेव कैलास टेकडी, वसंत वसंत विष्णू विष्णू कवी मठ, झंपटनाथ देऊळ, भगवान परशुरामाचे देऊळ, महाकाली देऊळ, दत्तशिखर, माता अनुसया देऊळ, सती सयामाया देऊळ, सर्वतीर्थ देवेश्वर दर्गात शेख फरीद बाबा आणि सोनपरी बाबा दर्गाही इत्यादी प्रख्यात स्थळे आहेत. तसेच इथे पुराणात असे संग्रहालय देखील आहे की संग्रहालयात पुराणी नाणी, शास्त्र व प्राण्यांचे सागडे, प्राचीन वेगवेगळ्या दगडी धातूच्या मूर्त्या आणि हस्तशिल्प जपून ठेवले आहेत. असे आहे रेणुका माहूरगड देवीची माहिती व कथा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Shree swami samarth.